नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय Maharashtra. राजकीय वर्तुळातून बातमी आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde Sambhajinagar दौऱ्यावर. मराठवाड्यातील दुष्काळाबाबत मुख्यमंत्री Eknath Shinde यांची बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात ही बैठक होणार आहे. मराठवाड्यात पाणी प्रश्न गंभीर असल्याने मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावलेली आहे. तर मुख्यमंत्री Eknath Shinde हे छत्रपती Sambhajinagar दौऱ्यावर असणार आहेत. मराठवाड्यातील दुष्काळाबाबत मुख्यमंत्री Eknath Shinde यांची बैठक असणार आहे. तर विभागीय आयुक्त कार्यालयात या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तर मराठवाड्यात पाणी प्रश्न सध्या गंभीर होत चाललेला आहे, त्यामुळे आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीदरम्यान महत्त्वाची चर्चा होणार आहे, उपाययोजना केल्या जाणार असल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आता मुख्यमंत्री Eknath Shinde हे Sambhajinagar दौऱ्यावर असणार आहे. मराठवाड्यातला पाणी प्रश्न हा गंभीर होत चाललाय आणि याची दखल आता मुख्यमंत्री Eknath Shinde घेताना दिसत आहेत. बैठक होणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती, या बैठकीत कोणकोणत्या विषयांवर चर्चा होईल?
नक्कीच प्रश्न जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते मागील चार महिन्यापासून भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो येथील नागरिक करताना पाहायला मिळत आहे. आणि सर्वाधिक पाणी टंचाई जर पाहायला गेलं तर छत्रपती Sambhajinagar, जालना आणि बीड या तीन जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण सध्या जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशेहून अधिक टँकरनं जे आहे ते पाणी पुरवठा सुरू आहे आणि त्यामुळे आता सर्वाधिक फटका जो आहे पाण्याचा तो छत्रपती संभाजीनगरकरांना बसत आहे आणि मराठवाड्यामध्ये तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे.
जी
त्यामुळे दुष्काळ परिस्थितीवरती जर बघितलं स्वतः मुख्यमंत्र्यांनी आता लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळत आहे. यापूर्वी जर बघितलं तर लोकसभेच्या निवडणूक होत्या आणि त्यावेळी देखील मुख्यमंत्री जे आहे ते मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये जर बघितलं तर प्रत्येकी दोन दोन मुक्काम त्यांनी केलेले आहेत आणि त्यामुळे एकंदरीत मराठवाड्याची पाणी टंचाई जो आहे तो त्या प्रश्न त्यांना चांगलाच गंभीर्याने माहिती आहे आणि त्यामुळे त्यांनी आज तातडीची बैठक जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयावरती लावलेली आहे आणि दुपारी तीन वाजता ही बैठक जी आहे ती पार पाडणार आहे.
जी जी जी
अधिकाऱ्यांशी ते चर्चा करणार आहेत आणि त्याच पद्धतीने बघितलं तर अधिकाऱ्यांनी देखील आता पाणी प्रश्न हा गंभीरतेचा असल्याचं बोलले बोलवलेला आहे आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये घर बांधकामाला जी आहे ती परवानगी देखील जिल्हाधिकाऱ्यांनी एक महिनाभर भेटणार नाही असे आवाहन केलेले आहे आणि त्यामुळेच आता पाणी प्रश्न हा एकंदरीत मोठा ऐरणीवरती आल्याचा पाहायला मिळत आहे.
जी
पिण्याच्या पाण्याचा आता गुराढोरांचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा चारा प्रश्न असेल हा देखील ऐरणीवरती आल्याचा पाहायला मिळत आहे.
जी
पावसाळ्यासाठी आता अजून एक महिना बाकी आहे आणि त्या महिनाभर आता नागरिकांना पाणी विकत घेण्याची परिस्थिती त्यांच्यावरती ओढवल्याची पाहायला मिळत आहे.
जी
महत्वाची गोष्ट म्हणजे मराठवाड्याला ज्या ठिकाणाहून पाणी पुरवठा केला जातो त्या नाथसागरामध्ये केवळ पाच टक्के पाणी साठा आहे. त्या पाच टक्के पाणी साठ्यामध्ये आता संपूर्ण मराठवाड्याची तहान नागरिकांना भागावं लागणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर अठरा ते एकोणीस वार्डांना जे आहे हर्सुल तलावातून पाणी पुरवठा केला जातो, त्या हर्सुल तलावामध्ये देखील आता
जी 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 विजय, खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण कित्येक दिवस दाखवतोय पाणी प्रश्न अधिकच गंभीर होत चाललेला आहे आणि काल बोलताना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाणी प्रश्नावरही भाष्य केलं होतं, आश्वासन दिलं होतं. तर या बैठक ही बैठक किती वाजता सुरू होणार आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde हे छत्रपती Sambhajinagar मध्ये किती वाजता पोहोचतील?
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर दुपारी तीन वाजता मुख्यमंत्री Eknath Shinde हे छत्रपती Sambhajinagar च्या विमानतळावरती दाखल होणार आहे आणि त्यानंतर ते विभागीय कार्यालयावरती जाऊन अधिकाऱ्यांशी बैठक करणार आहे आणि सायंकाळी सहा वाजता जे छत्रपती Sambhajinagar हून पुन्हा मुंबईला परतणार आहे. मात्र या दरम्यान बघितलं चारच्या दरम्यान जी आहे ती बैठक सुरू आहे आणि एक तासभर ही बैठक चालणार आहे.
जी
या तासभरामध्ये जर बघितलं तर कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री हे आता अधिकाऱ्यांशी चर्चा करतात, पाणी प्रश्न कसा सोडवतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे प्रज्ञा. आणि मागील अनेक दिवसापासून जर बघितलं आपण जय Maharashtra वरती मराठवाड्याची दुष्काळ पाणी यात्रा जी आहे ती दाखवत आहे आणि त्यामध्ये जर बघितलं तर अत्यंत भयावह परिस्थिती निर्माण झाल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी
चिमुकले असतील किंवा वृद्ध व्यक्ती असेल यांना पाण्यासाठी तीन ते चार किलोमीटर पायपीट करताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता दुष्काळ परिस्थिती जी आहे ती मराठवाड्यामध्ये अत्यंत आल्याची पाहायला मिळते.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.